नशीर तूआमच्याकडे काम कर अन्यथा तुझी खैर नाही, अशी गाडी मालक जहीर शेख यांनी दिली धमकी. बीड शहरातील खाजानगर येथे गरीब कुटुंबात मजुरी करून उपजीविका भागणारे नजीर शेख यांना त्यांच्याच गाडी मालकाने धमकी दिली आहे व काम करण्यास त्यांना बळजबरी करत आहेत. ही घटना बीड शहरात घडली असून यासाठी त्यांनी माध्यमांशी संपर्क साधला आहे. ऐकूयात त्यांच्यावरची आपबीती.
मी शेख नसीर जहीरभाईकडे काम करतो, लाकडाच्या गाडीवर मशीनमध्ये दोन्हीकडे पण काम करतो मी. आणि आता 2 वर्षापासून काम केलं मी रात दिवस त्यांच्याकडं, जसं टाईम भेटन जसं वेळ निघन तसे काढले आपण. पण आता इथून पुढं आपल्याच्यानं काम होईना ते. तब्येत माझी कधी चांगली आहे कधी नाही आहे, या हिशोबाने मी काम सोडायचा प्रयत्न केले. आणि त्यांना म्हणलं तुमची माझ्याकडे जी बाकी आहे 10-5 काय असेल ते मी त्यांना द्यायला परत गेलो तर ते पैसे घेईनात वापस, मला माणूसच पाहिजे म्हणे आणि तुला यावंच लागेल. अरे मी आता त्यांच्या संग थोडासा जोर मारला तर त्यामुळे ते मला जास्ती धौस दिली त्यांनी, मी तर पैसा घेत नाही म्हणे. मग आपण म्हणलो का म्हणून घेत नाही, का घेत नाही म्हणे, नाही घेत, कुठं काय करायचं तर करा तुम्ही तुमच्या परीने. अशा हिशोबानं थोडासा वाद झाला आमचा आणि पैसे घरात ठेवून आलेले फेकून दिले त्यांनी बाहेर आणि जा म्हणले तुम्हाला काय करायचं त्या हिशोबाने करा म्हणे. आणि मला पुन्हा परत धमक्या द्यायला लागले ते. त्या हिशोबानं माझ्या जीवाला भीती आहे की बाबा हे कुठं धरून मारू शकतो मला, काही करू शकतो. आता मी घराच्या बाहेर पडू का नको पडू हे आपल्याला प्रश्न पाहिजे याचे.
तुम्ही त्यांचे पैसे परत द्यायला तयार आहात?
हा, कधी बी. चार वेळेस पैसे घेऊन गेलो, पैसे घ्यायना ते.
ते दुसरीकडे कामाला सुद्धा जाऊ दे.
हा. बघू तू म्हणले तू कुठं कामाला जातो, काय करतो, कसा जातो, हे सगळे धमकी दिली आम्हाला त्यांनी.
आमच्या पतीला कामाला भेटायचं, कामाला पाठवायचं नाही. आणि आम्ही पैसे घेऊन गेलो, आधी मी गेलते, माझ्याकडून पैसे देणं घेतले नाही. म्हणले जा, म्हणले आम्हाला पैसे घ्यायचे नाही, नसीरला पाठवून द्या. तर म्या म्हणलं त्यांना पाठवून देणार नाही, त्यांना कामाला पाठवायचं नाही, तुम्ही कामाला धमक्या द्यायलात का? तर ते म्हणले जा कुठं जायचं तुम्हाला काय करायचं करा, मी पैसे घेणार नाही. तर मग पुन्हा माझी मुलगी मी ह्यांना घेऊन गेले. तर काय मला घरातून निघाला, मला तुम्ही आलात का माझ्या धावून आलात का मारायला? आम्ही म्हणलं तुला मारायला आलो नाही तर आम्ही पैसे द्यायला आलोत, आमच्या मालकाला पाठवायचं ना काय ना कामाला काय नाही. तर मला पैसे तर घेतच नाही, मला तुम्हाला काय करायचं तर करा मला. मग त्यांना पैसे ठुले म्या बळजबरी, तर त्यांना पैसे नालीत फेकून दिले. मग आम्ही आलोत माघारी.
बघू म्हणलं तुझं
बघू म्हणला. आणि माझ्या मालकाला तिथून धोका आहे, त्यांना चलणं फिरणं त्यांचं मुश्किल होईल, आमच्या घराला बी धोका आहे, हे आम्हाला काहीतरी निर्णय पाहिजे. हो.